साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 29. देवाची दास्यभक्ती. व्यवहारात दास्यत्व हे नीचवृत्तीत गणले जाते. दास्यभाव व्यवहारात अत्यंत कनिष्ठ भाव समजला जातो. दास्यवृत्तीच्या जिण्याचा तुकाराम महाराज धिक्कार करतात. धिक जिणे ज्याचा स्वामी हिनवर, मरण ते भले मन. दास्यत्व हे बंधाला कारण आहे. चेतना चेतना चिंतामणीच्या गावची रीतच न्यारी. संतांनी देवाजवळ एकमुखाने दास्यत्वाची मागणी केली आहे. संतांना व्यवहारात सर्व संसाराचे दास दिसून आले. त्यामुळे त्यांना सर्व जीव दुःखी दिसले. संसार हा मुळातच दुःखमय, दुःख बांधवडी आहे हा संसार. ज्याचा स्वामीच दुःखरूप त्याचा सेवक कसा सुखी होणार? म्हणून सर्व संतांनी देवाचे दास्यत्व मान्य केले. तुकोबा तर म्हणतात, देवा मला तुझ्या दासाच्या दासाचा जरी दास केले तरी मी स्वतःला धन्य समजेन. गोपी तर स्वतःला दास समजून धन्यता मानित होत्या. धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. देवाची सेवा हाच त्यांचा धंदा होता. तुमच्या जीवावर आले तरी सेवा देवाचीच करा, इतरांची नको. तुका म्हणे करा सेवा आले जीवावर तरी. तुका म्हणे देवा जन्मोजन्मी द्यावी सेवा, माझ्या पूर्वजांचा ठेवा हाच आहे. व्यवहाराचे दास हे बंधन आहे. त्यामुळे जन्ममरणाचे फेरे सुरू होतात. ते सोडायचे, मग दास विठ्ठलाचे व्हा, पण अहमपणा टाकून व स्वामीशी एकरूप होऊन सेवा झाली पाहिजे. सेवेके करावे स्वामीचे वचन, त्यांसी हूं तू पण कामा नये. दासत्वाच्या पुढे संतांना धनमान कमी वाटले. न लगे मुक्ती धन संपदा, समर्थ स्वतः समर्थ असूनही रामरायाचे दास म्हणवण्यात धन्यता मानित. दास डोंगरी राहतो असे वर्णन ते करतात.
समर्थांचे तुम्ही सेवक झाले तर जगात कोणीही तुमच्याकडे वाईट दृष्टीने पाहू शकणार नाही, एवढा त्यांना सार्थ अभिमान होता. म्हणूनच दास्यभक्ती हनुमंतरायांनी अगदी निकटून केली. दास्यत्वे निकट हनुमंते पै केले, म्हणून धरिले रामचरण. दास्यभावाने भक्ती करून हनुमंतराय भक्तीचे आचार्य ठरले. तुकोबा त्यांना भक्तीच्या वाटा विचारतात. काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुवाटा. संसाररूपी भवसागर तरून जायचे ना, मग फक्त देवाचे दास व्हा आणि पहा तो तारून नेतो किंवा नाही. भक्ताला देवाचे दास्यत्व आवडते यात काय नवल, परंतु खऱ्या भक्ताचे दास होणे देवाला आवडते. श्री एकनाथ महाराजांच्या घरी म्हणूनच देव श्रीखंड्या म्हणून राहिले. नाथांनी पूजेला बसावे व केशर कमी झाले म्हणजे रागवावे. श्रीखंड्याने पुन्हा दुसरे गंध उगाळून द्यावे. तुकोबांनी गोणीभर मिरच्या फुकट वाटून दिल्या, परंतु पांडुरंगांनी तुका शेठचा नोकर बनून सर्व वसूल आणून दिला. तो सावकाराच्या वेशात दामाजीची रास पटविताना देवाने सेवकाचा वेश घेतला आणि रास पटवली. त्यावेळी यवनराजाला जोहार करताना असो की अर्जुनाची घोडी धुताना असो, देवाला कमीपणा आला नाही. भाविकाचे काज अंगे देव करी, काढी धर्माघरी उच्चिष्ट ते. पत्राळी काढणे किती कमीपणा, पण देवाने ते काम स्वतःकडे आवडीने घेतले. गोरोबा काकाचे घरी देवाचे मडके घडविले. अशी ही दास्यभक्ती सर्व संतांनी तिचा अंगीकार करून देवाची कृपा प्राप्त करून घेतली. म्हणूनच तुकोबा शेवटी प्रार्थना करतात, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. चेतना चिंतामणीच्या गावी जायच्या आधी संतांचे व देवाचे दास होण्याची मानसिक तयारी झाली पाहिजे. आम्ही देवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे अशी शिकवण मनाला पटावयास पाहिजे. व्यवहारात मोकळी गुंते रीती कुंथे नाही दोर दावे अशी सगळी प्रपंचाच्या पाशात बांधली गेली आहेत. त्या पाशातून मुक्त व्हायचे ना, मग दास्यभावाचा अंगीकार करा. संतांच्या दास्यत्वातच मुक्तीची वाट आहे. येणेची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही, असे एकनिष्ठ दास झाल्यावर मग कशाचे उणे राहत नाही.
प्रकरण 29 येथे समाप्त. प्रकरण 30. धनगराची कथा. एक धनगर आपला कळप चारीत होता. त्याला काहीतरी वस्तू चमकताना दिसली. त्याची एक आवडती शेळी होती. तो तिला लक्ष्मी म्हणायचा. त्याला त्या चमकणाऱ्या वस्तूचे मोल कळले नव्हते. त्याने ती चमचमणारी वस्तू आपल्या त्या आवडत्या शेळीच्या गळ्यात बांधून दिली व तो आनंदाने गाऊ लागला. पण त्याचं भाग्यही थोर. एक सौदागर त्याच मार्गाने चाललेला होता. त्याने ते रत्न पाहिलं. तो घोड्यावरून उतरला. सहज परीक्षा करावी म्हणून तो त्या धनगराला विचारतो, या शेळीची किंमत काय? ती त्याची आवडती मेंढी. तो म्हणतो, ही शेळी सोडून दुसरी कोणतीही मागा. बर, सगळ्या कळपाची किंमत सांग. धनगराने बिचाऱ्याने असलं गिऱ्हाईक कधी पाहिलंच नव्हतं. तेव्हा त्याने सरसकट दुप्पट किंमत सांगून टाकली. सौदागर तेवढीही किंमत द्यावयास तयार झाला. चल म्हणाला कळप घेऊन. थोडं दूर जाताच त्यानं त्या मेंढीच्या गळ्यातला तो चमकणारा पदार्थ सोडून घेतला आणि त्या धनगराला सांगितले, तू आता मेंढ्या घेऊन परत जा, मला कळप नकोय. धनगराला काही समजेच ना. मेंढ्या टाकून तेवढी ती एक चमकणारी वस्तू घेऊन हा माणूस काय मिळवणार? तो सौदागर दयाळू होता. त्याने त्या चमकणाऱ्या वस्तूची किंमत पृथ्वी मोलाची आहे असे धनगराला सांगितले. त्या धनगराला ते पटेना. त्याला तो रत्नपारखी काय करणार? ह्या नरदेहरूपी रत्नाची किंमत त्याची पारख असणाऱ्या संतांना कळली. एका एका श्वासाचे महत्त्व त्यांना कळले. श्वासोच्छ्वासाबरोबर रामनामाचा जप करा, त्याचं दुर्लभत्व कळून घ्या म्हणून जन्मभर ते उपदेश करतात. आपलं नशीब, आपलं जीवन एखाद्या चंदनाप्रमाणे झिजवतात आणि ह्या संसारात बद्ध झालेल्या जीवाला जागवतात. तुकोबा म्हणतात ना, त्या संतांचे उपकार मी कसे सांगू? त्यांनी मला निरंतर जागवलं, शिकवलं आणि सांभाळलंही. नरदेहाचे दुर्लभत्व संतांना कळलं. पुन्हा पुन्हा जन्ममरणाचे फेरे चुकवता यावेत म्हणून त्यांनी खूप कळवळ्याने उपदेश केला. कारण बहुसंख्य समाजाला आपलं खरं हित कशात आहे हेच कळत नाही. हिताची चिंता मातापितरांना देखील नसते.
फक्त लौकिकाचार ते पाळतात. चार चौघांसारखं घर, कुटुंब, पैसा हेच हित असा त्यांचा समज असतो आणि मग त्याच हिताची जोपासना करता करता त्यांचा जन्म निघून जातो. म्हणून सगळ्यात आधी चेतना चिंतामणीच्या गावी निघताना नरदेहाचं महत्त्व कळलं पाहिजे. हे नरदेहाचं निधान हाती लागलंय, त्यानं उत्तम गती प्राप्त होऊ शकते. होतो म्हटले तर देवसुद्धा होता येते. फक्त चित्ती त्या परमेश्वराचे ध्यान, मुखानं अखंड नामस्मरण आणि खऱ्या साधूच्या संगतीनं नरदेहाचं महत्त्व कळावयास हवं. मग ही वाट सोपी होऊ लागते. शोधूनिया आले संत हिताहित जगाचे, म्हणून त्यांना शरण जावे. ते नरदेहाचं महत्त्व पटवून देतील व हित ते करावे देवाचे भजन असा हिताचा उपदेश करतील. प्रकरण 30 येथे समाप्त. प्रकरण 31 गुरुमाऊली. कैवल्यमूर्ती श्री ज्ञानेश्वर माऊलीची वाङ्मय मूर्ती अतुल वैभवाने लोककल्याणासाठी प्रकट झाली आहे. आळंदी वल्लभ ज्ञानराजांचे अंतरंग अनेक साहित्यिक विद्वानांनी आणि संतांनी आदरपूर्वक भाविक व जिज्ञासू मंडळींसमोर उघडे करण्याचा प्रयत्न केला आहे. जय जय वो शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. ज्ञानेश्वरीतील 12व्या अध्यायातील हे एक अजोड गुरुस्तोत्र. यातील वो मध्ये माया आहे, लढीवाळ भाव आहे. समर्पणशील वृत्तीचे आल्हाददायक भक्तिप्रेमाचे रमणीय पाझर माऊलीच्या अंतरंगातून वाहत आहेत. वाढावो माय म्हणणाऱ्या अडाणीबाईच्या आरोळीतील वो प्रमाणे ज्ञानेश्वरीतील अनेक शब्द आपल्याला खेचून घेतात. गुरुकृपा दृष्टीवर पर्यायाने श्री गुरुवर हे आईचे रूपक केले आहे. जगात आल्यावर प्रथम जीवाला आईचेच नाते कळते. जन्मदात्या आईपेक्षा श्री गुरुरूपी आईचे श्रेष्ठत्व अधिकच. मुमुक्षुला आपल्या विशाल ज्ञानसागरात खेळवीत सोहम सिद्धीचे हट्ट पुरविणारी तीच गुरुमाऊली. जीवरूपी लेकरांना स्वरूपानंदाचे दुग्धपान करविणारी स्वानुभव घडवून देणारी गुरुमाऊली जिचा जय जयकार असो. अनंत जन्मातील संसाररूपी जाळ्यात गटंगळ्या खाणाऱ्या जीवाला दिव्य दृष्टी देणाऱ्या विषयरूपी धाग्याने विणलेला संसारपट अमृतरूपी दुग्धधारांनी परिवेष्टित करण्याचा अद्भुत साक्षात्कार त्यांच्या आत्मानुभूतीतून प्रगट गुह्य बोले आत्मानुभूतीतून प्रसारित झाला. या श्रीमद सद्गुरू ज्ञाननाथांचे साधक मुमुक्षूंवर थोर उपकार आहेत. नाथ संप्रदायाची थोरी प्रगट केली ज्ञानेश्वरी. भयानक व कठीण साधनेतील गुह्य सुलभ अशा भक्ती माध्यमाद्वारा प्रगट करणारे श्री ज्ञानेश्वर महाराज धन्य होत. वेद, उपनिषदे, पुराणे यांच्या काळापासून तो अर्वाचीन काळापावेतो अध्यात्माचा संदेश प्राचीन व अर्वाचीन थोर संतांनी दिला आहे. अवघाची संसार सुखाचा करण्यासाठी, तिन्ही लोक आनंदाने भरून जाण्यासाठी सर्वाभूती भगवत भाव ठेवा, प्रेम करा, सुशिक्षणाचं देणं द्या, प्रेम करा, सुशिक्षणाचं देणं द्या, दीन दुबळ्यांची ईश्वरभावाने सेवा करा, अशी संतांची प्रीती आहे. एकनाथांनी गंगेची कावड गाढवाला पाजली. कोरडी पोळी पचणार नाही हे विठ्ठला, त्यासोबत तूप घे, असे म्हणत नामदेव वाटी घेऊन कुत्र्यामागे धावले अन परमेश्वरांनी साक्षात दर्शन दिले. यात ईश्वरभावाची खरी अनुभूती आहे. श्री गुलाबराव महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व ठिकाणी ईश्वराची केवळ कल्पना करणे आणि खरी अनुभूती येणे यात जमीन अस्मानाचे अंतर आहे. तो फरक जाणून जनता जनार्दनाची दीनदुबळ्यांची उपासना होत असते. ते वेदगुह्य श्री गुरु आपल्या कृपेने शिकवीत असतात. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले. ती शिकवण अंगी बांधली की नंतर सारे विश्व आनंदामृताचे कल्लोळ होऊन जातं. ही चेतना चिंतामणीच्या गावीची रीत गुरुमाऊली शिकविते. प्रकरण 31 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.